मागचं आपलं वर्ष खूप संकटामध्ये, अनेकविध समस्यांना सामोरं जाण्यामध्ये गेलं. करोनाच्या प्रादुर्भावामुळे आपलं पूर्ण जीवनमान बदलून गेलेलं होतं. परंतु आपण खूप प्रयत्नपूर्वक, म्हणजे मार्च महिन्यामध्ये जी आपण सुरुवात केली तिथपासून आजपर्यंत खूप प्रयत्न करून, खूप गोष्टी नव्याने करून, खूप मोठ्या मंडळींचं सहकार्य, आपल्या सर्वांचं एकमेकांना सहकार्य घेऊन आपण आज इथपर्यंत आलो आहे की एकेकाळी जवळपास अकरा हजारपर्यंत पोहोचलेली आपली रुग्णसंख्या आज केवळ एकोणीसशेपर्यंत शिल्लक राहिलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की या दोन हजार एकवीसमध्ये ही संख्या संपून आपण कोरोनामुक्त जीवन, मास्कमुक्त जीवन आणि लसीकरण पूर्ण करून आपण एक सुदृढ आणि अधिक आरोग्यदायी वर्षाकडे वाटचाल करत आहोत. परंतु हे सगळं करत असताना आपल्याला हे भान ठेवलं पाहिजे की आजही एकोणीसशे लोक आपल्याकडे कोरोनाबाधित आहेत. आज जगामध्ये एका नव्या स्ट्रेनचं आगमन झालेलं आहे, ज्याच्याबद्दल फार कमी माहिती सर्व शास्त्रज्ञांना, डॉक्टरांना आहे आणि अजूनही संकट पूर्ण टळलेलं नाही आहे. त्यामुळं आपली ही आजही जबाबदारी आहे की शक्यतो आपण ज्या गोष्टी टाळता येण्यासारख्या आहेत त्या टाळल्या पाहिजेत. ज्या गोष्टी करणं अनिवार्य आहे ते आपल्याला करावंच लागणार आहे. परंतु जसं काही मोठ्या व्यक्तींनी म्हणलेलं की हे वर्ष आपलं फक्त जीव शाबूत ठेवण्याचं वर्ष होतं, तसाच काळ अधिक काही आहे. म्हणून एकतीस डिसेंबरच्या दृष्टीने माझी सूचना अशी आहे सर्वांना की शासनाने काही आचारसंहिता घालून दिलेली आहे. बाहेर एकतीस डिसेंबरला पडू नये, अकरा वाजल्याच्या नंतर संचारबंदी असणार आहे. मोठे मोठे कार्यक्रम ऑलरेडी बऱ्याचशा आयोजकांनी रद्द केलेले आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला एकीकडे ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, एकतीस डिसेंबरसारखा दिवस जवळ आला, ज्यावेळेला लोक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतात, धार्मिक क्षेत्रात काही गर्दी करतात, काही लोक मनोरंजनाच्या ठिकाणी गर्दी करतात, काही लोक नैसर्गिक जे काही स्पॉट्स आहेत तिथं गर्दी करतात. तर पहिलं तर एक भान हे ठेवलं पाहिजे की बरेच दिवस आपण घराबाहेर पडलेलो नाही आहोत, ही जरी वस्तुस्थिती असली तरी त्या सगळ्या आत्तापर्यंत जपलेल्या गोष्टीला एका क्षणात तडा जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला सहा महिने करोनापासून तुम्ही दूर राहिलात आणि आज जर का एका वर्षाच्या शेवटच्या गर्दीत जरी तुम्हाला करोना झाला, कोविडचा प्रादुर्भाव झाला, तर जे काही दुष्परिणाम आहेत ते सगळे आपल्याला भोगावेच लागणार आहेत. म्हणून माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आजपर्यंत आपण खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या नियमांचं पालन केलं आणि त्याचे परिणाम देखील आपल्याला मिळाले. आपला डेथ रेट अतिशय कमी आहे, आपला रिकव्हरी रेट खूप चांगला आहे आणि आता शेवटच्या टप्प्यापर्यंत आपण आलेलो आहोत. तर हेच एकजूट, ह्याच नियमांचं पालन करण्याची वृत्ती आपण सांभाळावी. एकतीस डिसेंबर आपापल्या घरामध्ये, आपापल्या प्रियजनांच्यामध्ये, आपल्या स्वतःमधले जे काही हिडन स्किल्स आहेत ते दाखवून आपण स्वतः काही छोट्या खाणी कार्यक्रम स्वतःच्या घरामध्ये ठेवून अशा प्रकारे जर केला तर मला वाटतं दोन्हीचा सुवर्णमध्य साधला येणं सहज शक्य आहे आणि नवीन वर्षसुद्धा आपल्याला निश्चितपणाने मग आरोग्यमय जाईल आणि ह्याच्यापासून आपली सुटका होईल अशी मला खात्री आहे. मी आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छाही देतो आणि या वर्षात आपण ह्या अनारोग्याकडून आरोग्याकडे जाऊ आणि अधिक चांगल्या प्रकारे दुसरे काही चांगले उपक्रम आपल्या जिल्ह्यासाठी करता येतील का याची पायाभरणी या जानेवारी फेब्रुवारीमध्ये करू आणि हे मागच्या वर्षाची सगळी कसर, सगळी भरपाई आपण या वर्षामध्ये पूर्ण करू याची मला खात्री वाटते.